कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी कल्याण रेल्वे स्थानकासमोर स्मार्ट सिटी विभागामार्फत सुरू असलेल्या सॅटिसच्या कामाची पाहणी केली. सॅटिस कामांमध्ये सुभाषचंद्र बोस चौक ते रेल्वे स्टेशन तसेच रेल्वे स्टेशन ते बैल बाजार रस्ता या ठिकाणी ज्या अडचणी आहेत त्या अडचणींवर त्वरित कारवाई करून क्षेत्र उपलब्ध करून देण्यासाठी पालिका आयुक्तांनी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. पहाटेपासूनच कल्याण परिसरात होत असलेल्या अतिवृष्टीमुळे बहुमजली पार्किंगसमोर पावसाचे पाणी साचले होते. रेल्वे स्टेशन समोर रेल्वे विभागाने बाराशे मिलीमीटर व्यासाचा पाईप कल्याण डोंबिवली महापालिकेच्या सहाशे मिलीमीटर ड्रेनला जोडल्याने बहुमजली पार्किंगसमोर पावसाचे पाणी साठले. या पाईपची पाहणी करून सदर पाईपमधून येणाऱ्या प्रवाहाची विल्हेवाट तांत्रिकदृष्ट्या करण्यासाठी रेल्वे विभागास कळवण्याबाबतही निर्देश पालिका आयुक्तांनी यावेळी दिले. त्याचप्रमाणे सदर परिसरात इतरत्र पडलेला कचरा, फेरीवाले यांच्यावर तीव्र कारवाई कटाक्षाने करण्याचे निर्देश पालिका आयुक्तांनी क प्रभागाचे सहाय्यक आयुक्त तुषार सोनावणे यांना दिले.